कुठल्याही समाजाची जडणघडण ही त्या समाजातील संघटनात्मक बांधणी व समाजोपयोगी अभिनव अशा उपक्रमांमधून होत असते. शैवगुरव समाजाच्या सर्वांगीण विकासाकरिता शैवगुरव हितकारिणी मंडळाचे कार्य अतुलनीय असून पुढील शैक्षणिक, सामाजिक व आर्थिक प्रगतीसाठी आपण कटिबद्ध आहोत. शैक्षणिक हित व विकास लक्षात घेऊन गुरव समाज भवनावर दुसरा मजला बांधकामाकरिता पंधरा लक्ष रुपयांचा निधी देऊन मुलांचे वसतिगृह बांधून देणार असल्याची घोषणा अमरावतीच्या आमदार सुलभा खोडके यांनी केली. दरम्यान शैवगुरव समाज मंडळाच्या युवा आघाड्यातील अध्यक्ष भूषण पुसदकर यांचे मनपाच्या पतसंस्थेवरती निवडून आल्याबद्दल अभिनंदन करण्यात आलं. या प्रसंगी मंडळाचे अध्यक्ष शरद देवरणकर, सचिव दिलीप बेलबागकर, बांधकाम समितीचे अध्यक्ष अशोक कुलकर्णी, ज्येष्ठ मार्गदर्शक शंकर धानोरकर, बाळासाहेब पंढरपूरकर, गोपाल चिखलकर, गोविंद रोहनकर, सुधीर रोहनकर, शरद पुसदकर, माजी अध्यक्ष मिलिंद कहाळे, दिनकर अंबुलकर, महिला आघाडीतील जिल्हा संघटक दीपा बेलबागकर, अध्यक्षा तृप्ती व्यवहारे, सरोज चिखलकर, कुंदा पुसदकर, मंदा तायडे, दीपक पिंजरकर, राजेंद्र बाळापुरे, राहुल मोरे, राहुल खंडार, महेश कथलकर, सेवानिवृत्त अभियंता विलास जामठीकर, ॲडव्होकेट हितेशनी देवरणकर, श्रीकृष्ण बाळापुरे, जयंत वानखडे, संतोष पांडे, सुशील कथलकर, सतीश पांडे, भारती तायडे, बाळासाहेब वानखडे, प्रकाश कोहळे, राजेंद्र कुर्हेकर, सागर दलाल, संजय वानखडे, दिलीप पैठणकर, वामन बाळापुरे, मुकुंद पुसदकर, कृष्ण चिखलकर, प्रवीण शेगोकार, नारायण विटकरे, संतोष चिखलकर, प्रमोद वाठोडकर, सदानंद तायडे, राजेंद्र तायडे, बाबू बोराटणे, चंदा तायडे, कुंदा पुसदकर, नलिनी चिखलकर, निशा कोहळे, वैशाली आरोकर, बाळ वानखडे आणि मंडळाचे आजी माजी सदस्य उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.